नमस्कार, मी निशा भसाळे तुम्हाला रानभाजी लाल माठ कशी बनवायची हे दाखवणार आहे. आपण आता सुरुवात करूया भाजीच्या तयारीपासून. हे मी लाल माठाची भाजी अशी पाणी काढून देठे काढून निवडून घेतलेली आहे. ती आता आपण ही अशी बारीक चिरून धुवून नितळ ठेवलेली आहे. आता आपण त्याकरिता कांदा चिरून घेणार आहोत. थोडा कांदा बारीक असा चिरून घ्यायचा. या भाजीची ही भाजी खूप आरोग्यासाठी उपयुक्त आणि लाभदायक आहे. याच्यामुळे आपल्याला ए विटॅमिन मिळते, रक्तवाढीसाठी फायदा होतो याचा, आणि या भाजीपासून आपल्याला खूपच आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. आता आपण हे कांदा चिरून घेतलेला आहे बारीक. आता हे लसण लसूण आपण लसूण बारीक कुटून घेतलेला आहे. हे मिरच्याचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत बारीक. हे थोडासा हिंग घालणार आहे आपण, थोडा हिंग घालणार आहे आपण यातला, आणि मीठ लागणार आहे आपल्याला. आपण गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. यामध्ये आपण तेल घालणार आहोत. कढई तापली की आपण तेल घालूया. आता आपण गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये थोडे दोन चमचे तेल घालू आणि थोडंसं भाजीला, लाल माठाच्या भाजीला थोडं तेल जास्त वापरावं लागतं, कारण ती कोरडी होऊ नये याची काळजी घेण्याकरता थोडंसं तेल जास्त घालावं लागतं. त्यात आपण थोडा हिंग घालूया. तेल तापले, आपण आता त्यात कुटलेला लसूण घालूया. हा लसूण थोडा लाल होत आला, हा लसूण चांगला परतून घ्यायचा. आता लसूण लाल झालेला आहे. आपण त्याच्यावर कांदा घालत आहोत बारीक चिरलेला. कांदा थोडा लाल करून घ्यायचा. त्यात मिरच्याचे हे आपण जे बारीक तुकडे केले ते आता मिरच्याचे तुकडे घालत आहोत.
हे कांदा आता पूर्ण लाल होत थोडा लाल होत आलेला आहे गुलाबी कलरवर. हे आता कांदा गुलाबी कलरवर आपण परतून घेतलाय. कांदा गुलाबी झालेला आहे लालसर. आता आपण त्यात ही धुवून घेतलेली निथळलेली माठाची लाल माठाची भाजी घालणार आहोत. ही आपण भाजी घालून घेतलेली आहे. आता थोडी थोडा गॅस बारीक करायचा आणि चांगली ही खाली वर अशी परतून घ्यायची, म्हणजे ही कांद्यामध्ये अशी मस्त मऊ शिजायला लागते. वास तर खूप छान सुटलाय त्याचा कांद्यामुळे. आता आपण थोडा वेळ याच्यावर झाकण ठेवून मग आपण त्याच्यात मीठ घालणार आहोत. हे थोडा वेळ आपण याच्यावर वाफ आणत आहोत. एक मिनिट. आता वाफ आलेली आहे याला. आता आपण हे थोडंसं मीठ घालणार आहे याच्यात, घालून घेतलेलं आहे. आता हे छान असं हलवून घेऊया. हे बघा कसा छान याचा लालसर कलर आलाय. ही भाज्या या भाजीमुळे रक्तवाढीसाठी ही भाजी पण खूप छान असते. यांनी याच्यामुळे पचनालाही खूप फायदा होतो, पचनशक्ती वाढते आणि याच्यात ए जीवनसत्व पण भरपूर असते. त्यामुळे ही भाजी जर का आपण याचा सतत मध्ये आधे खाण्यात वापर केला तर यामुळे आपल्या तब्येतीला खूपच फायदा होऊ शकतो, तब्येत खूप छान राहू शकते याच्यामुळे. आता आपण थोडा वेळ वाफ आणणार आहोत, झाकण ठेवून थोडा वेळ वाफ आणणार आहे आणि मग हम्म आता आपली भाजी छान शिजत आलेली आहे. हे पहा कशी छान मस्त मऊसर कलर आलेला आहे आणि आता ती शिजून छान झालेली आहे. वास पण खूप छान सुटला आहे. आणि ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा तांदळाच्या पिठाच्या भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. इतकी चविष्ट आणि छान लागते आणि भाकरी आणि भाजीनी खूप रुचकर लागते. आता ही भाजी आपली शिजलेली आहे. तुम्ही या भाजीमध्ये आवडीनुसार दाण्याचा कूट घालू शकता. त्या दाण्याचा कूट घातल्यावर सुद्धा छान मिक्स मिळून येते भाजी. ही आता तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत खायला घेऊ शकता.
ही भाजी आता तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. धन्यवाद. तुम्हाला जर का माझी रेसिपी आवडली असेल आणि छान वाटली असेल तर तुम्ही मला प्रतिक्रिया कळवू शकता. धन्यवाद.